जय शिवराय. मी आपलाच लाडका प्रदीप पाटील. महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे मानकरी येवल्या समजून घेताय ओबीसी नेता. मग आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील संतोष अण्णा देशमुख, त्याच्यानंतर महादेव मुंडे, नंतर वैष्णवीताई हगवणे आणि आता डॉक्टर संपदाताई मुंडे याच्यावरती बोलायला छगन भुजबळ यांचं महाराष्ट्राचा सर्वात मोठा नेता आणि ओबीसीचा ओबीसी नेता म्हणून घेणारा छगन भुजबळ यांनी आजपर्यंत हे पाच व्यक्तींच्या संदर्भामध्ये एकही टिप्पणी केलेला ना ओबीसीचा नेता कसा होऊ शकतो? डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय देण्यासाठी का बरं छगन भुजबळ रस्त्यावर उतरला नाही? दुसरी गोष्ट, विजय वडेट्टीवार झाले, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, जातीसाठी लढताय तुम्ही, ठीक आहे, जातीसाठी लढा, पण मग डॉक्टर संपदाताई मुंडे तुमच्या जातीची होती ना, का बरं तुम्ही रस्त्यावर उतरून तिला न्याय देण्यासाठी आणि हो सरकारमधील तुम्ही एक बिना खात्याचे मंत्री असताना देखील डॉक्टर संपदाताई मुंडे हिला जर कधी न्याय भेटत नसेल तर तुम्ही ओबीसीचे खरंच नेते आहे का? आणि ओबीसी नेता तुम्ही स्वतःला म्हणून घेतात, पण डॉक्टर संपदाताई मुंडे हिच्या न्याय हक्कासाठी तुम्ही सरकारमधले बिना खात्याचे मंत्री असताना देखील तुम्ही का बरं रस्त्यावरली लढाईसुद्धा लढू शकत नाही? आणि हो, जी कोर्टाकून जी अपील झाली असता त्या लेकीबाळीला तुम्ही न्याय देऊ शकत नाही. संतोष अण्णा भैया देशमुख यांचे जे मारेकरी आहे त्यांना तुम्ही जाहीररित्या समर्थन देतात तिथं बीडला जाऊन, पण तिथं महादेव मुंडे किंवा संतोष भैया देशमुख, वैष्णवी हगवणे हे तर तुमच्या पक्षातले तुमचे मातंबर नेते आहे ना ते हगवणे परिवार, त्याच्या विरोधात देखील सुद्धा तुम्ही बोलत नाही. मग गोर गरीब ओबीसी समाजानं बघायचं तर कुणाकडं बघायचं? कारण की 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा कोणत्याही समाजाचा नेता असो त्याला नेता म्हणतात. पण छगन भुजबळना आजपर्यंत किती लेकीबाळींचा विचार केला आणि किती त्यांच्या ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, 18 पगड जातीला न्याय देण्यासाठी छगन भुजबळ रस्त्यावर किती वेळेस उतरला? कारण की छगन भुजबळ फक्त जातीच्या आड राजकारणाच्या ही पाऊल उचलत नाही हे सिद्ध झाले आहे. डॉक्टर संपदाताई मुंडे हिला न्याय देण्यासाठी का बरं छगन भुजबळ तिथं आले नाही?
फक्त राजकारण करून व्हायचं नाही. आपल्या म्हण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा नेताच होऊ शकतो. असे आज जर कधी गोपीनाथ मुंडे साहेब जिवंत असते तर डॉक्टर संपदाताई मुंडे, महादेव मुंडे आणि संतोष भैया देशमुख आणि आपली वैष्णवीताई हगवणे यांना न्याय 100% त्यांच्याकडून भेटलाच असता. अरे, तुम्ही रस्त्यावरही लढवू शकत नाही, न्यायालयीन लढाई लढवू शकत नाही. मग वैष्णवीताई हगवणे झाली, डॉक्टर संपदाताई मुंडे झाली, यांच्या निर्घृण हत्येची जबाबदारी उचलायला तुम्ही तयार नाही आणि तुम्ही प्रामुख्याने सांगतायत की मी ओबीसीचा नेता, मी ओबीसीचा नेता. का तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून स्वतःला घेताय? अरे, तुमच्याकडून ज्या समाजाचं नेतृत्व करू शकत नाही तुम्ही, फक्त स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी छगन भुजबळ जातीचा वापर करून. आणि हो, ओबीसी समाज ही जात नसून प्रवर्ग आहे. 375 जातीला जो नेता न्याय देऊ शकतो तो ओबीसीचा नेता. अरे, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत ओबीसी समाजाची काय परिस्थिती आहे, आई बहिणीवरती जे अत्याचार चालू आहे ते थांबू शकत नाही, अशा नेत्यांना खरंच जाणण्याची वेळ आज आलेली आहे. का बरं डॉक्टर संपदा मुंडे ताईला न्याय भेटू शकत नाही? किती हे सरकार निर्लज्ज आहे आणि या सरकारला कीड लागलेली आहे. ही कीड संपवण्याचं सर्वसामान्य 18 पगड जातीच्या लोकांना रस्त्यावरली लढाई लढावंच लागेल आणि रस्त्यावर उतरून जर न्याय भेटत नसेल तर काय कामाचं हे सरकार? हात जोडून विनंती करतो भावांनो, आज ती लेकबाळ दुसऱ्याची होईना, पण उद्या आपल्यावरती ती वेळ येणार आहे. छगन भुजबळ झाले, लक्ष्मण हाके झाले, नवनाथ वाघमारे झाले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री, जे कॅबिनेट मंत्री, संत्री, आमदार, खासदार, हे फक्त स्वतःची पोळी भाजून घेतात आणि गोरगरीब लोकांची हत्या करतात. अशा लोकांना जाहीर निषेध करतो. आणि हो, महाराष्ट्रामध्ये ही संस्कृती नाही, खरंच छत्रपती शासन लागू झालंच पाहिजे. कारण की छत्रपती शासन ज्या वेळेस लागू होईल, आपल्या महिला माय बहीण सुरक्षित राहतील. खरंच सांगतो, आज ह्या PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाज उठवतो की वैष्णवीताई हगवणे, संतोष अण्णा देशमुख भैया आणि महादेव मुंडे आणि डॉक्टर संपदाताई मुंडे, जोपर्यंत न्याय होत नाही तोपर्यंत सोशल मीडिया बंद पडू देऊ नका. सोशल मीडियावरती मुद्दे उचलत राहा आणि रस्त्यावरील लढाई लढण्यासाठी सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरलाच पाहिजे. कारण की किती दिवस आपण कॅन्डल मार्च काढायचे? कॅन्डल मार्च काढून त्यांना फक्त श्रद्धांजली व्हायची. अरे, जे अशा लेकीबाळीचं संरक्षण करू शकत नाही, अशाला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. कोणत्याही जातीचा होत ना, आमदार असो, खासदार असो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि हो, आपल्या लेकीबाळीचं संरक्षण करणं हे आपलंच काम आहे. रस्त्यावरली लढाई लढण्यासाठी सर्वांनी एकत्र आलंच पाहिजे. जातीचं राजकारण न करता कोणताही आमदार, खासदार, मंत्री, संत्री आपल्या कामाचा नाही. इथून पुढं रस्त्यावर येऊन भर चौकात त्याला फाशी द्या, कारण की आपल्याला ह्या न्यायदेवतावर विश्वासच राहिला नाही. किती अजून बळी घ्यायचे आहे? तुम्हाला सर्वांना एकच सांगतो, आपल्या PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून जिथं अन्याय होईल तिथं आवाज उठवण्याला.